माणुसकीची भीक नको, हक्क हवा, हक्क हवा. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद अंतर्गत राष्ट्रीय मजदूर परिषद, अखिल भारतीय कामगार एकता संघ, नगर परिषद अक्कलकोटमधील ज्या सफाई कंत्राटी कामगारांनी कोविड-19 ह्या महामारीमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता काम केले आहे, यांच्या न्यायासाठी अक्कलकोट नगर परिषदेअंतर्गत सफाई कामगारांच्या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी आम्ही सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता आपल्या अक्कलकोट नगर परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे प्रदेश मंत्री श्री उद्धव रामराव खराडे साहेब तसेच राष्ट्रीय मजदूर परिषद अखिल भारतीय कामगार एकता संघाचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री नितेश हिरा शिप्रे साहेब आपल्या कार्यकर्त्यांसह आपल्या भेटीस येणार आहोत. आमचा लढा न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.